जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण की इंस्टाग्रामवरती पासवर्ड कसा बदलायचा हे जे तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप मी आज या व्हिडिओमार्फत तुम्हाला पूर्ण समजून सांगणार आहे. जर तुम्ही मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण मित्रांनो नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला जराही न वेळ आपण आजच्या व्हिडिओच्या मित्रांनो सुरुवात करून घेऊया. तर पहिल्यांदा जे काय करायचं तुम्हाला इंस्टाग्राम जर पासवर्ड तुम्हाला बदलायचं तर पहिल्यांदा जे काय तुम्हाला इंस्टाग्राम अकाउंट असणं गरजेचं आहे. इंस्टाग्रामला अकाउंट आहे म्हणजे तुम्ही आपल्या या व्हिडिओवरती आलेला सर्च करून तर हे जे तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगणार, तुम्ही जरा स्किप न करता बघायचं म्हणजे व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे समजेल आणि तुम्हाला पण व्हिडिओ जे तुमचं इंस्टाग्रामचा पासवर्ड जे तुम्ही पण जे बदलू शकाल. तर पहिल्यांदा जे काय तुम्हाला काय करायचं, इंस्टाग्राम ॲप जे ते ओपन करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा जे मी माझं इंस्टाग्राम ॲप जे मित्रांनो ओपन करून घेतो. वर बघू शकता हे माझं सिम्पली ते इंस्टाग्राम ॲप आहे. सिम्पली इंस्टाग्राम ॲप जे मित्रांनो इथं ओपन करून घेतो. सिम्पली तुम्ही पण जे मित्रांनो इंस्टाग्राम ॲप जे तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून जर तुम्हाला खाली कोपऱ्यात तुमच्या प्रोफाईल आयकॉनवरती मित्रांनो तुम्हाला जायचं आहे. सिम्पली मी प्रोफाईल आयकॉनवरती इथे जाऊन घेतो. प्रोफाईल आयकॉनवरती तुमचं जे तुम्ही तुमचं अकाउंट जे पासवर्ड बदलण्याचे ते जे मित्रांनो तुम्हाला सिम्पली अकाउंट जे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. हे जे मित्रांनो माझं अकाउंट आहे, मेन अकाउंट जे मी जे पासवर्ड जे चेंज करणार आहे. तर तुम्ही पण जे तुम्ही कोणत्या आयडीचे तुम्ही पासवर्ड चेंज करणार, सिम्पली तो आयडी तुम्हाला सिलेक्ट करून जे तुमचं ते प्रोफाईल आयडी ओपन करून घ्यायचं आहे. सिम्पली ओपन आयडी केल्यानंतर इथून जे तुम्ही बघू शकता वरीत कोपऱ्यात तीन रेषा दिसत आहेत, म्हणजे तीन डॉट दिसत आहेत. सिम्पली याच्यावरती जे तुम्हाला मित्रांनो सिम्पली तर क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली याच्यावरती मित्रांनो क्लिक करून घेतो मी. क्लिक केलं इथून जे तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे की सिक्युरिटीच्या तिथं जे आपल्याला शोधून घ्यायचं आहे. तर वर जे बघतो मित्रांनो अकाउंट सेंटर जे आपल्याला बघायला भेटत आहे, पासवर्ड आणि सिक्युरिटी हे जे मित्रांनो आपण बघू शकता याच्यावरती मित्रांनो सिम्पली जे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केलं इथून जे मित्रांनो थोडंसं खाली स्क्रॉल डाऊन करून घ्यायचं आहे. स्क्रॉल डाऊन खाली गेल्यानंतर इथून जे होतं पासवर्ड अँड सिक्युरिटी जे मित्रांनो हे आपल्याला ऑप्शन बघायला भेटलेलं आहे. सिम्पली याच्यावरती मित्रांनो आपल्याला सिम्पली इथं क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केलं सिम्पली इथून जे तुम्हाला मित्रांनो अकाउंट सिलेक्ट करून जे तुम्ही बघू शकता इथं चेंज पासवर्ड जे मित्रांनो इथं ऑप्शन आलं आहे. सिम्पली चेंज पासवर्डवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे एकदा. सिम्पली याच्यावरती मित्रांनो मी आता क्लिक करून घेतो. क्लिक करून जे तुमचं आता अकाउंट आहे, जे तुम्ही अकाउंट सेंटर जे तुम्ही आयडी जोडले ते सिम्पली आयडी तुम्हाला आता जे तुम्ही तुमचं मेन आयडी जर तुम्ही पासवर्ड चेंज करतो मग सिम्पली जे तुम्हाला जे काही तुमच्या आयडी आहे ते तुम्हाला सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचे. ही जे मित्रांनो माझी मेन आयडी आहे, सिम्पली मेन आयडीवरती मित्रांनो क्लिक करून घेतो मी. मला जे ह्या आयडीचे पासवर्ड चेंज करून जे तुम्हाला दाखवणार आहे कसं चेंज करायचं ते याच्यावर तुम्ही सिम्पली क्लिक करून घेतलेला आहे. क्लिक करून इथं बघू शकता मित्रांनो वर जे तुम्हाला तुमच्या आयडीचं नाव दिसतंय, या आयडीचे तुम्हाला पासवर्ड आत्ताचा जर तुम्हाला करंट पासवर्ड जर माहीत असतो तुम्हाला तो सिम्पली इथं करंट पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि इथं नवीन पासवर्ड दोन्ही पण टाकून घ्यायचा आहे. हे झालं सिम्पली याला सिम्पली जर टिकमार्क करून खाली तर चेंज पासवर्डवरती मित्रांनो क्लिक करून घ्यायचा आहे. सिम्पली मी ते आत्ता जे तुम्हाला जर तुम्हाला करंट पासवर्ड जर तुम्हाला माहीत नसेल तर सिम्पली तुम्हाला काय करून घ्यायचं आहे की तुमच्या खाली फॉरगेट पासवर्डवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. जर तुम्हाला करंट पासवर्ड माहीत नसेल तर मला जे माहीत नाही म्हणजे सिम्पली मी तर फॉरगेट पासवर्डवरती मित्रांनो क्लिक करून घेतो. याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर तिथे जे तुम्हाला एक ईमेल येईल बघू शकता मित्रांनो, खाली आपल्याला ऑप्शन आलेलं आहे इथं ईमेलवरती आपल्याला जे सेंड केलेलं आहे फॉरगेट पासवर्डचे तुम्हाला 2-3 मिनटं वाट बघायचं आहे. तुमच्या जीमेलवरती मित्रांनो तो सिम्पली जे आपला फॉरगेट पासवर्ड जे मित्रांनो लिंक आपल्याला येणार आहे, तिथून जे तुम्ही आपला नवीन पासवर्ड टाकू शकता. तिथं सिम्पली तुम्हाला काय करायचं असते की दोन नवीन पासवर्ड जे मित्रांनो टाकावे लागतात. तिथे सिम्पली आपल्याला नवीन पासवर्ड टाकायचं. तर आता बघू शकता मित्रांनो, आपण सांगूसपर्यंत जे वर आपल्याला इथं मेल आलेला तुम्ही बघू शकता वर इथं सिम्पली मी ओपन करून दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता मित्रांनो, इथं जे आपल्याला आलेला आहे सिम्पली याच्यावरती मित्रांनो क्लिक करून घेतो मी. क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, आता जे काही तुमची इन्स्टा ID आहे ती तुम्हाला सिम्पली ती इन्स्टा ID तुम्हाला बघायला भेटेल आणि इथून रिसेट पासवर्डवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर ऑटोमॅटिक जे तुम्हाला रिडायरेक्ट करून जे डायरेक्ट मित्रांनो ते इंस्टाग्रामवरती येते आणि इथून जे तुम्हाला डायरेक्ट न्यू पासवर्डवरती मित्रांनो टाकून घ्यायचं. जे काही तुमचा नवीन पासवर्ड जो तुम्ही टाकणार आहे तर तुम्हाला सिम्पली तर नवीन पासवर्ड जो मित्रांनो टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी जे माझे नवीन पासवर्ड जे मित्रांनो टाकून घेतो, तुम्ही पण जे मित्रांनो टाकून घ्यायचा अशा प्रकारे. तर मित्रांनो बघू शकता ते जे मी माझा नवीन पासवर्ड जो टाकलेला, तुम्ही पण जे मित्रांनो नवीन तुमचा पासवर्ड जो टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकून घ्यायचा सिम्पली इथून जे तुम्हाला मित्रांनो रिसेट पासवर्डवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे काय तुमचा नवीन पासवर्ड सेट होईल. तर बघू शकता मित्रांनो, रिसेट पासवर्डवरती मित्रांनो इथं क्लिक करून घेतलेला आहे. तर मित्रांनो थोडंफार तर लोड होईल. तर बघू शकता मित्रांनो, इथं आपला प्रोसेस होत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपले तो जो पासवर्ड जे मित्रांनो आपला चेंज झालेला आहे. तर बघू शकता आपल्या प्रोफाईलवर नंतर क्लिक करून तुम्हाला मी दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, आपलं आता आपली ID जे ओपन झाले, म्हणजे आता काय आपला पासवर्ड मित्रांनो पूर्णपणे चेंज झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे आपण इंस्टाग्रामचा पासवर्ड अशा प्रकारचे मित्रांनो चेंज करू शकतो. हा अशा प्रकारचे मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे चेंज करू शकताय. तर एवढंच होतं मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही मित्रांनो पासवर्ड चेंज केला की नाही ते मला खाली कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही मित्रांनो चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. हा जर तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर मित्रांनो खाली कमेंटमध्ये thank you म्हणायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.